सुंदर अशी हंडी फोडली.
नमस्कार मित्रांनो, आपण कोकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आणि आज या ठिकाणी तुम्ही बघताय राजापूर जवाहर चौक राजापूर या ठिकाणी कालिका देवी गोविंदा पथक दहीहंडी फोडण्यासाठी आलेले आहेत. तर आपण बघूया त्यांचा कार्यक्रम.
हळूहळू भूपंचक्रोशी मनोरा असताना दिसत आहेत. सर्व वाहन चालक यांना एक विनंती असेल, जर मनोरा असताना जर आम्हाला सहकार्य करायचं आहे. भूपंचक्रोशी यांचं इथे हार्दिक स्वागत. रिक्षा चालक मालक मित्रपरिवारातर्फे दहीहंडी उत्सव 2025 यांचं हार्दिक स्वागत. सहाव्या थरावर सलामी दिल्यानंतर आता मात्र पाचव्या थरावर हंडी फोडताना दिसत आहेत. हळूहळू मनोरा असताना दिसत आहेत. वाहन चालकांना एक विनंती असेल, मनोरा असताना थोडंसं आम्हाला सहकार्य करायचं आहे. सुंदर असा शिस्तबद्ध मनोरा असताना दिसत आहेत भूपंचक्रोशी. या स्पर्धेतील हा तिसरा संघ. सर्वात प्रथम हनुमान प्रसन्न खडपेवाडी या संघाला मान मिळाला होता. पाचव्या थरावर हंडी फोडली होती. सहाव्या थराची सलामी दिल्यानंतर आता मात्र भूपंचक्रोशी पाचव्या थरावर हंडी फोडताना दिसत आहेत. सुंदर अशी हंडी फोडली आहे. भूपंचक्रोशी यांचं हार्दिक स्वागत करतोय. पाचव्या थरावर हंडी फोडताना लगेच डीजे लावायचा आहे. अभि वाटेकर सुंदर असा मनोरा दिसला होता. पाचव्या थरावर आणि हंडी फोडली आहे. प्रमुख कोण असतील गोविंदा पथकाचे कोण प्रमुख असतील तर त्यांना लगेचच इकडे यायचंय.
दहीहंडी स्पर्धा या ठिकाणी याकरता विशेष योगदान.
भूपंचक्रोशीचे कोण प्रमुख असतील,
त्याचबरोबर जिल्हा संघटक प्रकाश कोळी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा देखील शाल आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत सर्वांनी करतोय.
छोटासा गोविंदा पथक आपला गोविंदा इथे बक्षीस स्वीकार करणार.
दहीहंडी स्पर्धा ठेवली आहे. या स्पर्धेसाठी उपस्थित मान्यवरांचं प्रथमतः या ठिकाणी
भूपंचक्रोशी पुन्हा एकदा मनोहर असताना दिसत आहेत. शिस्तबद्ध असा भूपंचक्रोशी त्यांचं इथे आम्ही स्वागत करतोय.
या स्पर्धेकरता आलेले सर्व पत्रकार बंधू यांना देखील मी विनंती करतोय की त्यांनी या ठिकाणी
या स्पर्धेतील हा तिसरा संघ आहे मनोहर असताना. 6 थराची सलामी द्यायची आहे.
आजच्या या दहीहंडी स्पर्धा 2025 करता विशेष अतिथी म्हणून आपल्या सर्वांवरती प्रेम असणारं व्यक्तिमत्व आदरणीय डॉक्टर उदयजी सावंत साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. तर मंडळाच्या वतीने मी त्यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. राजापूर शहर प्रमुख आदरणीय गौरवजी जोशी साहेब यांना विनंती करतो डॉक्टर उदयजी सावंत साहेब यांच्या या ठिकाणी
फोडली तरी चालेल हंडी, हंडी फोडली तरी चालेल.
शाल, सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी सन्मानित करायचं आहे.
एक कोकणचा विकास करता असावा याचं एक ज्वलंत उदाहरण आपल्या सर्वांसमोर होतं.
गोविंदा पथकाला एक विनंती असेल, नक्की आपली गोविंदा पथकाला जरा बाजूला करून घ्यायचं, जागा जायला द्यायचं, बाजूला करून घ्यायचं.
व्यासपीठावर असणाऱ्या सर्व मंडळींना मी विनंती करतोय, आपण श्री साईराज यांचा सुंदर करमणुकीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केल्या मंडळाच्या वतीने आहे.
आपण लगेचच
तर व्यासपीठाच्या उजव्या कोपऱ्यामध्ये असणारी जी मंडळी उभी आहेत तर त्यांना मी विनंती करतो,
सगळ्यांनी खाली उतरायचं. इथे आपण लगेच कार्यक्रम चालू. सगळ्यांनी पटापट खाली उतरायचं, पटापट पटापट सगळ्यांनी खाली उतरायचं, साधा सटासट खाली काका खाली उतरायचं सगळ्यांनी पटापट.
कृपया आपण व्यासपीठाच्या परिसरात
इथे आपण कार्यक्रम ठेवत आहोत.
गेल्या विनंती करतोय, कृपया सर्वांनी विनंतीचा मान राखायचा आहे.
तू साईडला थांब, कॅमेरामॅन आमचा फक्त साईड. काका खाली उतरायचा कार्यक्रम लगेच आपण चालू करत आहोत. ऑर्केस्ट्रा लगेच डान्सर आमची गवळण अशी आता पब्लिक मधून लगेच येणार आहे.
मंडळींना विनंती.
पाहू शकता इथे.
आपण ज्या व्यासपीठावरती उभे आहोत त्याचं वजन तोलण्याची क्षमता देखील आपण लक्षात घ्यायची आहे आणि सर्वांना मी पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतोय की कृपया आपण व्यासपीठाच्या खाली जाऊन या संपूर्ण आजच्या दहीहंडी स्पर्धेचा आस्वाद घ्यायचा आहे. म्हणजे व्यासपीठावरती मान्यवर सोडून जे मान्यवर उपस्थित आहेत तर त्यांनी कृपया व्यासपीठाच्या खाली थांबायचं आहे.
जे आमच्या या दहीहंडी उत्सवातील चौथं पथक आहे, सलामी देईल.
नमस्कार मित्रांनो, बघा कालिका देवी दहीहंडी मंडळ
माजी आमदार प्रमोद जठार मित्रमंडळ कासार्डे आयोजित कासार्डे गावची मानाची दहीहंडी 2025 आपण पाहतो आहोत.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात कासार्डे गावी आलेलं आहे बघा.
आणि या मानाच्या अभिमानाच्या स्वाभिमानाच्या दहीहंडीमध्ये कोणतं गोविंदा पथक ही मानाची दहीहंडी फोडेल याच्या उत्सुकतेमध्ये सगळे आमचे प्रेक्षक आहेत. चला, कालिकादेवी गोविंदा पथक, भूपंचकोशी गोविंदा पथक आणि त्यांच्या प्रमुखांना विनंती आहे, आपण सलामी देण्यासाठी सज्ज होऊया.
जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पाऊस गेलाय, जरा छत्र्या खाली घ्या.
कालिकादेवी गोविंदा पथक भूपंचक्रोशी मानवी मनोरे रस्ता आहेत. तुमच्या टाळ्या नक्की वाजत राहिल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांचा उत्साह वाढेल. अतिशय शिस्तबद्ध अशा पद्धतीने मानवी मनोरे रचत हा अद्भुत खेळ आपल्या समोर. ही देखील एक कलाच आहे आणि यासाठी प्रचंड सराव, मेहनत, जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास. 1 2 3 4 5 6, 6 थरांची सलामी कालिका देवी गोविंदा पथक भूपंचक्रोशीने दिलेली आहे. 6 थरांची सलामी देत आमच्या या माजी आमदार प्रमोद जठार मित्रमंडळाच्या दहीहंडी उत्सवामध्ये अजून उत्साह वाढवत आहेत कालिका देवी गोविंदा पथक भूपंचक्रोशी. ज्या पद्धतीने मनोरेवरती गेले त्याच पद्धतीने खाली येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि अतिशय मेहनत आणि सराव करत हा अद्भुत खेळ तुमच्या समोर त्यांनी सादर केलेला आहे. कालिका देवी गोविंदा पथक, आपण गोविंदासह आमच्या मुख्य व्यासपीठाकडे यायचं आहे. 6 थरांची सलामी. चला कालिका देवी गोविंदा पथक, कालिका देवी गोविंदा पथक, आपण लगेचच आपल्या गोविंदासह आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मुख्य व्यासपीठाकडे या. प्रेक्षकांनी थोडी जागा मोकळी करून द्या. प्रेक्षकांना विनंती आहे, थोडी जागा मोकळी करा. या पथकातील जी गोविंदा आहे ती मुलगी आहे. त्या छोट्या मुलीचं देखील आपण मनापासून त्या गोविंदाचं कौतुक करूया. 6 थरांची कासार्डे गावामध्ये अनेक वर्ष लोकोपयोगी कार्यक्रम करणारे संजयजी देसाई साहेब, प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जाणारं नेतृत्व, गोरगरीब जनतेसाठी हक्कांचं घर बांधून देणारं नेतृत्व.
अजूनही दोन गोविंदा पथक आहेत, आता सलामी देत आहेत. राजापूर भू आपण जरा बाजूला सरका. अजून एक गोविंदा पथकाला सलामी देतील आणि त्यानंतर भू राजापूर आपण या ठिकाणी या मानाच्या दहीहंडीचा कौस्तुभ बाई देखील आहेत. या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि सर्वांना शुभेच्छा. त्याचबरोबर आमच्या वैभववाडीचे पोलीस कर्मचारी, सर्वच पोलीस बंधू ज्यांनी दुपारपासून या ठिकाणी चोख बंदोबस्त आणि अगदी तहान भूक बाजूला ठेवून हा कार्यक्रम कसा यशस्वी होईल त्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचे देखील आभार. ही मानाची दहीहंडी फोडण्याचा मान या ठिकाणी राजापूर भूचे कालिका देवी गोविंदा पथक यांना जातोय. सर्वजण ज्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण जवळ आलेला आहे आणि त्याची उत्सुकता होती की ही दहीहंडी कोण फोडणार. जरी 8, 9, 10 थर लागले नसले तरी प्रयत्न सर्वांचेच आहेत.
त्याचबरोबर या ठिकाणी आदिती क्रेन सर्व्हिस याने देखील उत्तम सर्व्हिस आपल्यासाठी दिली आहे, त्यांचं देखील मनपूर्वक सर्वांचेच आभार. या ठिकाणी ही दहीहंडी फोडण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. 1 2 3 4 5 सहाव्या थराचा गोविंदा जातोय. थोडंसं क्रेन खाली घ्या. सहाव्या थरावरती ही मानाची दहीहंडी फोडली जाईल. भू कालिका देवी राजापूर हा गोविंदा ही मानाची दहीहंडी फोडताना सर्वांनी त्यांच्या जवळ राहायचंय. ही दहीहंडी फोडताना बली की जय, बोल बजरंग. 2025 ची भारतीय जनता पार्टी पुरस्कृत सन्मान्य नितेशजी राणे साहेब आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेऊन जी हंडी उभारली होती ती यशाची ही हंडी या ठिकाणी आज फोडण्यात आलेली आहे. आणि आपण सर्वांनी सहकार्य केलं, सर्वांच्याच प्रयत्नाने हा कार्यक्रम यशस्वी ठरला. राजापूर कालिकादेवी भूच्या या गोविंदा पथकाचा मनपूर्वक आभार. या दहीहंडीमध्ये जे जे गोविंदा पथक सहभागी झाले त्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. सर्वच ज्यांनी छोटी मोठे काम का असताना ज्यांनी ज्यांनी या दहीहंडीच्या उत्सवामध्ये सहभाग घेतला, ज्यांनी काम केलंय त्या सर्वांचेच आभार. आणि या ठिकाणी आता त्यांना सन्मानित केलं जाईल. सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचं. सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपण सर्वांनी व्यासपीठावरती या.
हॅलो हॅलो, चला चला, सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गोविंदा पथकामध्ये देखील एक मोरे म्हणून, शैलजा मोरे म्हणून एक मुलगी असते, शेवटच्या थरावरती काम करणारी, नवव्या थरावर चढणारी आणि ही छोटी मुलगी या ठिकाणी सन्मान घेण्यासाठी कालिका देवी गोविंदा पथक भूत तेरवण राजापूर हे गोविंदा पथक आज मानाच्या दहीहंडीची.